नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये प्राचीच्या वाईटावर उठणाऱ्या अपूर्वाची चांगलीच जिरलेली आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की ही प्राची अपूर्वाचा खूप तिरस्कार करते, तिच्या वाईटावर उठलेली असते. अपूर्वाने एक्झाममध्ये नापास व्हावं ही तिची खूप इच्छा असते. अपूर्वा जर नापास झाली तर शशांक तिला हकलून देईल अशी तिची इच्छा असते आणि यासाठीच ती कॉलेजमधून अपूर्वाचा हॉल तिकीट आणत नाही आणि हॉल तिकीट आणल्यानंतर ती शशांकच्या रूममध्ये जाऊन अपूर्वाचं हॉल तिकीट लपवते. डस्टबिनमध्ये फेकत असताना कुकी तिला पकडतो आणि अपूर्वाचा हॉल तिकीट परत देतो. आणि यानंतर अपूर्वा नाही तर प्राचीचं एक्झाम खूप टेन्शनमध्ये गेलेले असतात आणि आता या एक्झामचा रिझल्ट आहे आणि या रिझल्टमध्ये प्राची ही जेव्हा घरी येते तेव्हा खूप टेन्शनमध्ये असते आणि सगळ्यांना काहीही न बोलता गप उभी असते. सगळे विचारतात, प्राची काय झालं, तू खूप हुशार आहे, खूप चांगलेच मार्क पडले असतील. पण या सगळ्यांवरून प्राची खूप भडकते आणि बोलते की मी नापास झाली. ते तेव्हा सुमी बोलते की अभ्यासापेक्षा दुसऱ्या गोष्टीवर जर लक्ष दिलं तर हेच होणार ना. यावर पन्ना काकू सुमीला बोलते की एवढा एक्झाम अवघड गेली, प्राची नापास झाली, आता अपूर्वा काय दिवे लावते ते कळेलच. अपूर्वा घरी आल्यानंतर सगळ्यांना समजतं की अपूर्वा फर्स्ट क्लासने पास झाली, तिला 71% पडले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे या प्राचीची चांगलीच जिरलेली आहे. दुसऱ्यांच्या वाईटावर उठलेले प्राचीचं स्वतःच वाईट झालं आहे. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.